आता आपण एकदम सोप्या पद्धतीने KYC card कसं डाउनलोड करायचं ते पाहूयात. तुमच्या फोनमधनं ते 2 मिनिटात करता येतं. तुमच्या फोनमध्ये जावा, डायल पॅडमध्ये, त्यामध्ये 77990 22129 या नंबरला मिस कॉल द्यायचा आहे. या नंबरला मिस कॉल दिला, आता मी देतोय पहा, एक मिस कॉल मिस. त्यानंतर तुम्हाला लगेच एक SMS येईल. एक मिनिट, हे बघा, जस्ट नाव. आता हा जो आलेला जो SMS आहे खालचा, त्याच्यामध्ये लिंक दिलेली आहे डाउनलोड करायची कार्ड, तर मी ते डाउनलोड करतो. हे डाउनलोड ओपन URL म्हटलं मी ती लिंक की माझं ऑटोमॅटिक कार्ड डाउनलोड होतं. फाईल डाउनलोडेड दाखवली. आता फाईल ही उघडायची कशी? तर ही फाईल उघडण्याकरता पासवर्ड असेल तुमची जन्मतारीख, जशी आता माझी 20 जुलै 1972 आहे, तर 20/07/1972 हे मी टाकली. हे माझं CKYC card लगेच डाउनलोड झालं. बघा, इतक्या सोप्या पद्धतीने तुम्हाला CKYC card तुमचं डाउनलोड करता येतं. धन्यवाद.